गोविंद डेअरीकडून पुरवल्या जाणाऱ्या गोविंद कामधेनु वंशसुधार योजनेपासून आपल्या पशुपालकांना बराचसा फायदा होत आहे. आज त्यांच्या गोठ्यावरती अधिक दुग्ध क्षमतेच्या तसेच कमी आजारांना बळी पडणाऱ्या, आपल्या वातावरणामध्ये सूट होणाऱ्या, अधिक दुग्धोत्पादन देणाऱ्या गायी तयार होत आहेत. या योजनेच्या माध्यमातून पशुपालकांना उच्च गुणवत्तेच्या सिमेनच्या वीर्यमात्रा पुरवल्या जातात. त्याचबरोबर एम्ब्रियो ट्रान्सफरसारखे अद्ययावत तंत्रज्ञानही त्यांच्या गोठ्यापर्यंत पोहोचवलं जातं. आणि याच अंतर्गत रोहित अभंग हे गोविंद डेअरीकडून विडणी या गावामध्ये ए I technician म्हणून काम पाहतात. या योजनेमुळे त्यांच्या भागातील बऱ्याच पशुपालकांना या योजनेचा फायदा झाला आहे. चला तर मग जाणून घेऊया त्यांचं गोविंद कामधेनु वंशसुधार योजनेबाबतचं मत.
नमस्कार, माझं नाव रोहित संजय अभंग. मी विडणी गावचा रहिवासी आहे. मी पॅरावेट आहे आणि गोविंदच्या वंशसुधार योजनेअंतर्गत मी दोन महिने गोविंदसोबत काम करत आहे. या योजनेचा हेतू मुख्यत्वे असा आहे की शेतकऱ्यांकडे असणाऱ्या गायींच्या होणाऱ्या कालवडींची गुणवत्ता वाढवून त्यांच्यापासून जास्त दूध उत्पादन घेणे व कमी आजारी पडणाऱ्या गोवंशाची निर्मिती करणे ही गोविंद वंशसुधार योजनेचा हेतू आहे. याच्या अंतर्गत काम करत असताना शेतकऱ्यांपर्यंत उच्च दर्जाची सिमेंट जी गोविंदने अवेलेबल करून दिलेली आहेत ही पोहोचवणे आणि त्यांना त्याचा फायदा करून देणे हाच म- मुख्य हेतू आहे. त्याच्या अंतर्गत अ, शेतकऱ्यांपर्यंत सिमेंट पोहोचवणे व चांगल्या ब्रीडिंगचं महत्त्व काय आहे हे समजून पटवून सांगणे हे काम आम्ही करतो. त्याबरोबर माझ्यावरती आलेल्या गायींना कुठल्या प्रकारचे सिमेंट किंवा कुठल्या प्रकारचे सिमेंटचं सिलेक्शन करायचं, त्या गायी आधी कुठल्या जातीच्या आहेत याचं सुद्धा नॉलेज गोविंद डेअरीकडून दिलं जातं. त्याचबरोबर त्या गायींकडे इन्सिमिनेशन केल्यानंतर कोणती काळजी घ्यायची किंवा वेल्यानंतर न कालवडाचे संगोपन कसे करायचे या सर्व प्रकारचे ट्रेनिंग आम्हाला गोविंद डेअरी अंतर्गत दिले जातात. याचाच माहितीचा प्रसार आम्ही शेतकऱ्यांपर्यंत करत असतो. गोविंद डेअरीकडून मिळणाऱ्या ट्रेनिंगमधून किंवा त्या सिमेंटमधून होणारा फायदा हा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे हा प्र गोविंद डेअरी वंश सुधार योजनेचा प्रमुख हेतू असतो. याच्या अंतर्गत मिळणाऱ्या सर्व सिमेंटमध्ये वापर करून उच्च प्रतीची कालवडींची निर्मिती केली जाते. इनब्रीडिंग सारख्या मोठ्या समस्यांवर मात करण्यासाठी अशा प्रकारच्या वंशसुधार योजनेची अत्यंत गरज होती. याच्या अंतर्गत दोन महिने काम करत असताना याच्या इनब्रीडिंगवरती खूप मोठ्या प्रमाणावर आपण काम करू शकलो आहे असं मला निदर्शनास येत आहे. धन्यवाद.